हॅलो स्टुडंट्स, तर आज आपण Rational and Irrational numbers या टॉपिकवरती काही महत्त्वाचे पॉईंट्स आणि उदाहरणे बघणार आहोत. तर फर्स्ट आपण बेसिक कन्सेप्ट किंवा नैसर्गिक संख्या म्हणजे काय, तर नॅचरल नंबर्स म्हणजे काय किंवा कोणत्या संख्या नॅचरल नंबर्स येतात. तर बघा, one two three four five किंवा एकपासून ज्या सुरू होतात ते अशा नंबर ऑफ इन्फायनाईट नंबर जे असतात ते आपले नॅचरल नंबर्स म्हणजेच नैसर्गिक संख्या असतात. ओके, सेकंड आहे होल नंबर्स, पूर्ण संख्या म्हणजेच काय तर बघा आता सर्व या नॅचरल नंबर्सच असतात, बट ह्याच्यामध्ये फक्त झिरो इन्क्लूड केलेला असतो, म्हणजे झिरो ह्याच्यामध्ये आपण काउंट करत असतो. बघा zero one two four five up to dash dash किंवा इन्फायनाईटपर्यंत आपण ह्या होल नंबर्स कन्सिडर करत असतो. त्यानंतर आहेत इन्स इंटेजर्स. इंटेजर्समध्ये आपण जी आपली नंबर लाईन किंवा संख्या रेषा असते त्याच्यामध्ये आपण मायनस, नंतर झिरो, नंतर पॉझिटिव्ह नंबर्स हे सगळे आपण त्याच्यामध्ये कन्सिडर करत असतो, तर त्यांना आपण म्हणतो इंटेजर्स. ओके, नंतर आपण बघणार आहे Rational numbers. Rational numbers बघा आता कोणते कोणते नंबर्स Rational numbers येत असतात. तर बघा twenty minus twenty five upon three, ten upon minus seven, minus four, zero, three eight, thirty two upon three, sixty seven upon five. म्हणजेच काय की बघा ज्या नंबर्समध्ये जो न्यूमरेटर असतो तो मायनस असू शकतो, बट जो डिनॉमिनेटर असतो तो कधीही झिरो असत नाही. इथं एक्झाम्पल दिलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की जो डिनॉमिनेटर आहे किंवा जो आपला खालचा जो छेद असतो तो कधीही शून्य नसतो, त्याला आपण काय म्हणतो, Rational numbers असे म्हणतो. तर त्याची डेफिनेशन इथं दिलेली आहे बघा, the numbers of the form m upon n, म्हणजे नम यम अपॉन एन या रूपामधले जे काही नंबर्स असतील त्यांना आपण काय म्हणतो, Rational number म्हणतो. पण ह्याच्यामध्ये यम अँड एन हे इंटेजर्स असू शकतात, बट त्याच्यामधला जो एन असतो तो कधीही झिरो नसतो. ओके, तर आपण याच्यावरचे काही एक्झाम्पल्स पाहणार आहोत. बघा पहिलं उदाहरण दिलेलं आहे आता, Compare the numbers five upon four and two upon three using proper symbol less, equal or greater. म्हणजे ह्या five upon four and two upon three ह्यांच्यामधलं आपल्याला कम्पॅरिझन करायचं आहे. तर फर्स्ट आपल्याला काय करायचं आहे, फाईव्ह अपॉन फोर राईट केल्यानंतर दोघांचा डिनॉमिनेटर म्हणजे छेद समान आहे का हे पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे बघायचं आहे. नसेल छेद समान तर आपल्याला तो आधी छेद समान करून घ्यायचा आहे. बघा आता इथे काय येते की सपोज आता फोर आणि हा थ्री, तर ह्या दोन्हींच्या पाड्यामध्ये किंवा टेबलमध्ये असणारी अशी कोणती संख्या आहे, तर आपण घेऊ शकतो इथं ट्वेल्व. ओके, ती ट्वेल्व हा आपल्याला फोरमध्ये पण आहे आणि थ्रीच्या पण टेबलमध्ये ट्वेल्व आहे. तर मग आता फोरला कितीने मल्टिप्लाय केल्यानंतर आपल्याला ट्वेल्व येईल, तर आपल्याला फोरने ज्यावेळेस आपण थ्रीने मल्टिप्लाय करू त्यावेळेस आपल्याला इथं काय भेटू शकतं डिनॉमिनेटरला ट्वेल्व. मग जेव्हा आपण डिनॉमिनेटरला थ्रीने मल्टिप्लाय करतो तेव्हाच आपण न्यूमरेटर म्हणजेच अंशाला सुद्धा थ्रीने मल्टिप्लाय करायचं आहे. ओके, सो इथं काय येणार बघा आपली संख्या फाईव्ह मल्टिप्लाय बाय थ्री म्हणजेच काय येणार आहे आपला इथं आता फिफ्टीन, आणि फोर मल्टिप्लाय बाय थ्री इथं येणार आहे आपलं ट्वेल्व. ओके, नंतर इथं पण आपल्याला सेम तीच प्रोसेस करायची आहे. बघा आता थ्रीला आपण ज्यावेळेस फोरने मल्टिप्लाय करतो, गुणतो, त्यावेळेस आपल्याला काय येतं? ट्वेल्व येतो. मग फोरने आपण डिनॉमिनेटरला मल्टिप्लाय केलं तर आपण न्यूमरेटरला सुद्धा काय करणार आहे? मल्टिप्लाय करणार आहे. सो टू मल्टिप्लाय फोर काय येणार आहे आपलं? Eight upon three multiply by four twelve. Okay, so आपण दोन्ही इथं Rational numbers राईट करून घेऊ शकतो. बघा, fifteen upon twelve and eight upon twelve. आता दोघांचाही डिनॉमिनेटर काय झालेला आहे इथं आता सेम. मग आपण ह्यांच्यामधलं आता कम्पॅरिझन करू शकतो. तर आता न्यूमरेटर आपण बघू शकतो, फिफ्टीन हा कसा आहे? मोठा आहे as compare to eight. Okay, so इथं आपल्याला कोणतं सिम्बॉल इथं यूज येणार आहे? ग्रेटरचं. मग ते ग्रेटर सिम्बॉल कुठं आपण करणार आहे? या ठिकाणी आपण ते अशा पद्धतीने काय करू शकतो? राईट करू शकतो. येते हेच आपण वेगळ्या पद्धतीने पण राईट कसं करू शकणार आहे बघा आता. बघा आता आपल्याला फायनल काय सांगितलं त्यांनी? Five upon four and two upon three. म्हणजेच आपला फायनल आन्सर काय येणार आहे बघा आता, five upon four is greater than two upon three. Okay, so this is the our final answer. हे सिम्बॉलचं मिनिंग नक्की लक्षात ठेवा. असा म्हणजे जो आपला असतो तो लेस. ओके, नंतर डबल बरोबर चिन्ह म्हणजेच आपलं असतं इक्वल, आणि हे चिन्ह हे सिम्बॉल असतं आपलं ग्रेटर म्हणजे मोठा. मग ह्याच्यामधला पंधरा अपॉन बारा किंवा फिफ्टीन अपॉन ट्वेल्व हा एट अपॉन ट्वेल्वपेक्षा कसा आहे? मोठा. म्हणून आपल्या ह्या साईडला काय आलं आहे? ग्रेटर सिम्बॉल आपण राईट केलेला आहे. ओके, आणखी एक आपण एक्झाम्पल सॉल्व करून बघूयात. बघा आता इथं तुम्हाला दिलेलं आहे three upon five and six upon ten, ह्यांच्यामधलं आपल्याला कम्पॅरिझन करायचं आहे. ओके, सो बघा आता दोन्हींच्या टेबलमध्ये असणारा नंबर कोणता सेम आहे बघा आता इथं टेन ऑलरेडी दिलेला आहे. जर फाईव्हने आपण फाईव्हला आपण टूने मल्टिप्लाय केलं तर आपल्याला इथं टेन मिळू शकतो आणि दोघांचाही डिनॉमिनेटर कसा होणार आहे इथं सेम होणार आहे. मग आपण ती प्रोसेस करूया. बघा three upon five. Okay, so इथं five multiply by two, three multiply by two म्हणजेच काय येणार बघा आता थ्री टूचा six upon five multiply by two ten. Okay, so इथं काय आलं आपलं आता सिक्स अपॉन टेन आणि दुसरा ऑलरेडी त्यांनी काय दिलेलं आहे इथं सिक्स अपॉन टेन. म्हणजे हे दोन्ही पण रॅशनल आपले कसे आले आहेत? समान आले. म्हणजेच इथं कोणतं सिम्बॉल आपण यूज करू शकतो? Equal. Okay, so final answer काय आलं आपलं? Three upon five is equal to six upon ten. Okay, नंतरचं एक्झाम्पल बघा आता दिले आपल्याला काय दिले twelve upon fifteen ओके, आणि काय दिले आपल्याला इकडं? Three upon five. तर आपल्याला आता काय करायचं आहे? फर्स्ट मी सांगितलं की कधी पण आपण डिनॉमिनेटर जो असतो, छेद असतो, तो काय करायचा? इक्वल करून घ्यायचा. सो इथं आहे फिफ्टीन, ओके, इथं आहे फाईव्ह. तर फाईव्हला आपण जर थ्रीने मल्टिप्लाय केले तर आपल्याला इथं फिफ्टीन भेटू शकतं. सो आपण इथं थ्रीने काय केलं? याला मल्टिप्लाय केलं. तसंच आपण न्यूमरेटरलाही मल्टिप्लाय करतो, बरोबर की नाही? मग three multiply by three nine and five multiply by three fifteen. दोघांचाही डिनॉमिनेटर कसा झालेला आहे आता? समान. सो मग हे अगेन राईट करून घेऊया आपण. Twelve upon fifteen and nine upon fifteen. So आपण इथं बघू शकतो की बारा हा नऊपेक्षा मोठा आहे किंवा ट्वेल्व अपॉन फिफ्टीन हा ह्याच्यापेक्षा नाईन अपॉन फिफ्टीनपेक्षा मोठा आहे. सो आपल्याला ह्या साईडला कसा आहे? ग्रेटरचं सिम्बॉल आपण इथं यूज करू शकतो. म्हणजेच आपला आन्सर काय येणार आहे बघा आता, twelve upon fifteen greater than three upon five. तर अशा पद्धतीने आपण कंपॅरिझन करू शकतो Rational numberचं. अगदी सोपं आहे. फर्स्ट आधी डिनॉमिनेटर इक्वल करून घ्यायचा आणि नंतर त्यांचं कंपॅरिझन करायचा. आणि सिम्बॉल राईट करताना केअरफुली राईट करायचं. ग्रेटर, इक्वल, नंतर लेस हे सिम्बॉल महत्त्वाचे आहेत. त्याचा अर्थ कोणत्याला लेस, ग्रेटर राईट करायचं ते समजून घ्या. ओके, तर आजपासून आपण मॅथ्सशी रिलेटेड महत्त्वाचे बेसिक कन्सेप्ट घेणार आहोत. ओके, नवनवीन महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी नक्कीच लाईक करा, फॉलो करा आणि ज्यांना गरज आहे त्यांना नक्की शेअर करा. Thank you.